मराठा आरक्षण उपोषणकर्ते सुभाषदादा जावळे यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. मागील 4 दिवसांपासून मराठा आरक्षण मिळावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात प्राणांतिक उपोषणाला बसणारे सुभाषदादा जावळे यांच्या आमरण उपोषणाला आज 4 दिवस झालेले आहे. या 4 दिवसामध्ये सर्व स्तरातून त्यांना भक्कम पाठिंबा मिळत आहे. आज 28 सप्टेंबर रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने उपोषणकर्ते सुभाषदादा जावळे यांची भेट घेऊन त्यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे आणि इतर मागण्या मान्य होत नसल्याने सुभाष जावळे यांना उपोषण करावे लागत आहे. त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर जिल्हा प्रशासन जबाबदार राहील. एवढेच नाही तर 1 ऑक्टोबरपासून अखिल भारतीय मराठा महासंघ यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात येणार असल्याचे यावेळी महासंघाचे परभणी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बसाटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत निर्वाळ, जिल्हा कार्याध्यक्ष मधुकर चोपडे, जिल्हा संघटक अशोकराव सातपुते, जिल्हा कोषाध्यक्ष आत्माराम कलिंदर, रमेशराव सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस सुभाष कतारे, जिल्हा सचिव ज्ञानोबा चोपडे यांची उपस्थिती होती.
मराठा महासंघ, अखिल भारतीय मराठा महासंघ ही 1981ची संघटना आहे आणि ज्या संघटनेचा पहिला हुतात्मा कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांना आरक्षणासाठी बलिदान दिले आणि त्याच मुद्द्यापासून आमचे आज मराठा समन्वय समितीचे मराठवाडा अध्यक्ष सुभाषरावजी जावळे आमचे दादा आणि अखिल भारतीय मराठा महासंघाचे ते एक आमच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सल्लागार म्हणून आहेत. म्हणून आमच्या संघटनेच्या वतीनं जितकं आम्हाला दादासाठी उद्या जर सरकारनं त्यांच्या कुठल्या आम्हाला EWS तात्काळ चालू करावं ही आमची प्रमुख मागणी आहे. ही जर मागणी नाही केली तर दादा आमचे जर तब्येतीला खालीवर झालं तर आम्ही उद्या सोमवारपासून रस्ता रोको, जिल्ह्या चक्का जाम आंदोलन करू. जेवढं तीव्र आंदोलन करता येईल तेवढं मी आंदोलनाच्या पाठीमागं लागणार आहे. तात्काळ सरकारनं ह्या मागण्याच्या आमच्या दादाचा विचार करावा हीच अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून आमची मागणी.